गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांवरील ज्या क्रिया बघत आहोत, संख्यांवरील क्रिया आहेत, यातील एक क्रिया पाहणार आहोत वजाबाकी. ठीक आहे, ही इयत्ता तिसरी चौथी पासून सगळीकडे आहे. अगदी पहिली दुसरी पासून या क्रिया लागतात, उपयोगी आहेत आणि त्या कराव्या लागतात. आजचा जो घटक आहे आपला तो तिसरी चौथी पाचवी व दुसरी साठी सुद्धा उपयुक्त आहे. ठीक आहे, मग आता बहुतांशी काय होतं, आपण संख्येवरील क्रिया काय करतो, कशा करतो ते समजावून घेऊ. बघा, एखाद्या गोष्टीमध्ये एक गोष्ट जास्त आहे आणि त्यातनं वजा कमी करायची असेल तर त्यावेळी आपल्याला ही क्रिया करावी लागते. म्हणजे काय, एका बागेमध्ये समजा 20 आंब्याची झाडे होती. किती होती? 20 आंब्याची झाडे. ठीक आहे, आणि त्यातली अर्धी झाडे कमी केली. 20 आंब्याची झाडं होती, त्यातली अर्धी झाडं कमी केली. अर्धी म्हटल्यावर काय करावं लागणार? कमी केली म्हटल्यावर काय करावं लागणार? हे ज्यावेळी आपण निश्चित करतो तेव्हा आपल्याला वजाबाकी करावी लागते. ठीक आहे, मग यातली अर्धी कमी करणं म्हणजे याचा निम्मा हिस्सा कमी करणं, हे तुमच्या जेव्हा लक्षात येईल तेव्हाच तुम्हाला कळेल की वजाबाकी करायची. ठीक आहे, किंवा असं म्हटलं की एका बागेत 8 झाडे होती आणि त्यातली 4 झाडे तोडली. ठीक आहे, अर्धी झाडे तोडली, मग अर्धी तुम्ही निश्चित केली, 8च्या निम्मी अर्धी म्हणजे 4, आणि ती वजा केली तर तुमचं उत्तर 4 येतं. ही जी मांडणी करता तुम्ही ही उभी मांडणी कशी आहे? उभी. पण प्रज्ञाशोध परीक्षांमध्ये कुठेही उभी मांडणी येत नाही प्रश्नामध्ये, आडवी मांडणी असते. कशी असते? आडवी मांडणी. म्हणजे काय, 8 झाडे आहेत आणि त्यातली 4 झाडे कमी केली तर किती झाडे येतील, अशी तुम्हाला आडवी वजाबाकी करावी लागते. आडवी वजाबाकी कितीही अंक असले तरी एक अंकीच करावी लागते. माझा शब्द लक्षात घ्या. आडवी वजाबाकीमध्ये जरी तुमच्याकडे इकडं 8 9 10 असे 3 अंक आहेत आणि जर इकडं समजा 4 5 6 असे अंक असले तरीही तुम्हाला एका अंकातूनच एक अंक वजा करावा लागतो. उभीला सुद्धा तसंच करतो, पण मांडणी आपण वेगळी करतो. मग आडव्या मांडणीसाठी मी तुम्हाला आधीच सजेस्ट करील की तुम्ही एक अंकीची वजाबाकी आहे ती चांगली करा. तोंडी एक अंकी वजाबाकी तुम्हाला यायला हवी, केवढा अंक सांगितला तरी. कसा म्हणजे असं म्हटलं 7 8 आणि 9, ठीक आहे, वजा 789 वजा 113 असं जर म्हटलं तर 789 वजा 113 म्हणजे काय करणार? आडवी वजाबाकी. मग कशी करणार? या नवातून हा म्हणजे एककाच्या घरातून एकक वजा करायचा. मग तुम्हाला नवाच्या घरातून 3 वजा केला 6 येतो, हे लक्षात आलं पाहिजे. 8च्या घरातून हा दशकाचं घर आहे, हे कोणतं घर आहे? दशक. हे कोणतं आहे? एकक. हे कोणतं आहे? शतक. तुम्ही आधीचे जर भाग बघितले असतील तर ते अवश्य बघा. आपण <clears throat> वजाबाकी आधी बेरजेची क्रिया सुद्धा समजून घेतली, स्थानिक किमती सुद्धा समजून घेतलेल्या आहेत.
मग 8तून 1 वजा गेला, 8 मधून 1 वजा गेला काय होतंय? 7, बरोबर. मग तुम्ही इथं 7 मांडाल. त्याच्यानंतर ह्या 7 म्हणजे हे कोणत्याही स्थानी जरी असले तरी तुम्हाला ते एक अंकी सारखेच करावे लागतात, मला हे सांगायचे. म्हणून एक अंकी वजाबाकी आधी तात्काळ आली पाहिजेत, वेगात आली पाहिजेत, सहज आली पाहिजेत. ज्याला ते सहज जमतं त्याला काहीच अवघड जात नाही. 7तून 1 गेला 6. ओके, म्हणजे अशा प्रकारचं उत्तर येतं. आता हे झालं मांडणीचं. त्याच्यानंतर अक्षरी गणित असतात. अक्षरी गणित म्हणजे काय? लेखी गणित. लेखी याच्यामध्ये तुम्हाला त्याचं वर्णन दिलेलं असतं आणि वर्णनामधून तुम्हाला क्रिया ठरवायची असते. आता इथं घटक आपण बघत आहोत वजाबाकी, म्हणजे तुम्हाला हे माहिती आहे आपण वजाबाकीच करणार आहोत, पण प्रश्नांमध्ये तसं सांगितलेलं नसतं. एका खाली एक वेगवेगळे प्रश्न असतात, काही बेरजेचे, काही वजाबाकीचे. मग त्यावेळी त्याचा अर्थ काढायला शिका. ह्याच्यासाठी तुम्हाला भरपूर सराव करावा लागेल. ठीक आहे, आता आपण एक एक उदाहरण घेऊ आणि समजून घेऊ. पुढील संख्यांची उभी मांडणी करून वजाबाकी केल्यास उत्तर काय येईल, असा प्रश्न पेपरमध्ये येत नाही, मी आधीच सांगतो. ठीक आहे, हे फक्त तुम्हाला सरावासाठी दिलेलं आहे. बघा इथं 801 वजा 230, ठीक आहे, 230. आता ही वजाबाकी बघा, 801 वजा 230. मग ही तुम्हाला साधी दिसते की आजच्याची दिसते? इथून तुमच्या डोक्यात चटकन विचार आला पाहिजे, अरे इथं कमी आहे काहीतरी, म्हणजे आपल्याला इथं आजचा घ्यावा लागणार आहे, कुठेतरी घ्यावा लागणार. काय करणार? या एकातून 0 गेला एकच, बरोबर. त्याच्यानंतर ह्या तीनातून शून्यातून 3 जातो का? नाही जात. मग काय करणार? हातचा घेणार. इथं 7 झाला, इथं 1 आला, हा 1 म्हणजे दशकाचा आला आणि वरती हा 0 गेला. आता झाले 10. 10 मधून 7 जात 3 जातात का? हो. किती येतात? 10तून 3 करा, 10तून 3 गेले 7. मग मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की हे तोंडी आलं पाहिजे तुम्हाला. 10तून 7 किंवा 7तून 4 वजा करणं लगेच तोंडी आलं पाहिजे. 7तून 4 गेले 3. बोट मोजायची गरज नाही, कशावर वहीवर रेषा वगैरे हे नकोच अजिबात. स्पर्धा परीक्षांमध्ये वेगात गणित यायला हवीत. ठीक आहे, ओके, चला, म्हणजे तुमची गणित वेगात. ओके, मग आता आपण ह्याचं बघू. 10तून 3 गेले 7, मग 7तून 2 गेले किती येतील? 5 येतील. म्हणजे याचं उत्तर किती आलं? 571 आहे का? हे नाही, हे नाही, हे नाही, इथं उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. मग मला सांगा, असं परीक्षेत सरळ सरळ गणित येईल का? नाही येणार. मग काय येईल हो? एका गावामध्ये 801, ह्याच आपण अक्षरी करून बघू लेखी. एका गावामध्ये 801 लोकसंख्या आहे, त्यापैकी 230 महिला आहेत, 230 किंवा पुरुष मुले आहेत. ठीक आहे, 230 बालक आहेत असं आपण म्हणू. हे एवढे संपूर्ण लोकसंख्या आहे. ठीक आहे, हे काय आहे? संपूर्ण लोकसंख्या.
ओके, मग संपूर्ण लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये 230 बालक आहेत, तर बालके सोडून गावात उर्वरित किती आहेत? उर्वरित माणसे, स्त्रिया, पुरुष किती आहेत बालक सोडून, असं जर काढायचं असेल तर वजाबाकीच करावी लागेल. हे तुम्हाला लेखी परीक्षेत लेखी उदाहरणांमध्ये येतं. ठीक आहे, मग आपण केलेली वजाबाकी आधी जशी केली तशी करायची. ओके, हे उदाहरण असं दिलं जाईल. पुढचं उदाहरण बघू, 9504. ठीक आहे, 9504 वजा 856. आता हे गणित दिलेलं आहे, मग याच्यात काय करणार? हे असं दिलेलं असेल का? हा, असं असू शकेल समजा, हा, पण नसलं, हेच लेखी असलं तर की एका गावामध्ये 9504 ही लोकसंख्या आहे, त्यातले 856 वृद्ध माणसं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ते वगळून उरलेली लोकसंख्या किती? मग किती उरलेली लोकसंख्या, याची वजाबाकी करा. हा 6 आहे, ठीक आहे, मग 6 जर असेल तर काय करणार आपण? 6 म्हणजे वजाबाकी, मग करा. आता या 6 4तून 6 जातो का? नाही जात, मग हातचा घेणार. ठीक आहे, बघा इथं हातचा घेतल्यावरती इथं सुद्धा याला हातचा घ्यायला आहे का? नाही, मग इकडून हातचा घ्यायचा. इथं झाले 4, इथं झाला 10, या 10तून एक तिकडा हातचा गेला, इथं गेला, इथं झाले 14 आणि इथं झाले 9. हातच्याचे गणित आपल्या वर्ग शिक्षकांकडून व्यवस्थित समजावून घ्या, कारण इतक्या छोट्या गणिताच्या स्टेप्स आहेत समजा, ह्या समजून सांगायला शिष्यवृत्ती किंवा प्रज्ञा शोधमध्ये वेळ मिळत नाही, म्हणून मी तुम्हाला याच्यावर जास्त उदाहरणं घेत नाही. तुम्ही आजच्याची गणित वर्ग शिक्षकांकडून समजून घ्या. ठीक आहे, ओके, इथं चालू चालू मध्ये सांगतो. 9, आता ह्या 9तून इथं हे नंतर करू, 14 झालेत. ठीक आहे, मग ह्या 14तून तुमचे 6 हे कट करतो, 14तून 6 वजा करा, किती आता 14तून 6, 14च्या मागे जा, 6 गेले, 8 घर, किती 8. ओके, मग इथं 9 आहे, 9 मधून 5 जातो का? हो, किती येतात 4. त्याच्यानंतर 4तून 8 जातो का? नाही जात, मग परत इकडे हातचा घ्या, इथं झाले 8, आता इथं झाले 14, ह्या 14तून 8 गेला किती येतो 6, आणि हा 8 काहीच वजा करायला नाही म्हणून 8 तसेच. किती उत्तर आलं? 8648. उत्तर आहे का 8648? यस सर, आहे उत्तर 8648. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता इथं एक हातच्याच नव्हतं, हा इथं पण एक आपण हातचा घेतला आणि इथं कमी पडल्यामुळे इथे हातचा घेतला, दोन वेळा हातचा घेतला आहे. ठीक आहे, आले लक्षात? हेच उदाहरण लेखी पण येऊ शकतं. पुढचं गणित बघू. एका जंगलातील एकूण, मी आधी उदाहरण सांगितलं तसं आहे बघा, एका जंगलातील एकूण 9560 झाडांपैकी, एका जंगलात 9560 झाडांपैकी 5 9560 झाडापैकी 589 झाडे वादळाच्या तडाख्याने पडली. बघा आपण म्हटलं झाडे नष्ट झाली काही झाली, पण वादळाच्या तडाख्याने पडली, तर किती झाडे टिकली, किती झाडे उरली? मग गणित बघा बरं काय आहे, 9560 वजा वजा काय बघा किती दिले, 589, 589. ठीक आहे, आता एक दोन वेळा हातचे घ्यावं लागतील का? ठीक आहे घेऊ. बघा मग आता ह्या 10तून 9 जात नाही, तिकडून हातचा घ्या, इथं किती येणार आहे बघा 5. ठीक आहे, इथं झाले 10, हा 0 वर गेला, आता आकड झाला 0 वर, इकडचा एक हातचा 10, 10तून 9 गेला 1 आला. ह्या 5तून 8 जातात का? नाही जात. मग परत कट करा, परत हातचा घ्या, इथं झाले 4, इकडे झाले 15. ठीक आहे, 15तून 8 जातात का? हो. किती येतात? 7 उरले खाली. आता ह्या 4तून 5 जातात का? नाही. मग परत हातचा घ्या, म्हणजे इथं 3 वेळा हातचा घ्यावा लागला, 8, आणि इथं झाले 14, 14तून 5 गेले किती आले 9, इथं 8 8 खाली किती आलाय 8971, बरोबर आहे का? हे नाही, हे नाही, हे नाही, 8971, ऑप्शन नंबर 3 आलंय लक्षात. म्हणजे इथं 3 वेळा हातचा आपण घेतला. जेव्हा पहिल्या हातच्यातून जात नाही त्यावेळी त्याला मागच्या संख्येतून घ्या. जर मागची संख्या देण्यायोग्य नसेल हातचा तर त्याला त्याच्याही शेजारच्या लगतच्या संख्येकडून घ्या. ठीक आहे, आणि एकदा शिष्यवृत्ती परीक्षा संपली की आपण सहज अभ्यास म्हणून याच्या वेगळ्या ट्रिक पण शिकणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला मी त्याच्या पण वेगळ्या ट्रिक देणार आहे. पण आता ही जी रीत आहे हातच्याची तीच योग्य आहे तुमच्या वयोगटाला. ओके, अशीच करा. पुढचं गणित बघू. बघा बरं, 1,750 मधून 125 रुपये खर्च केले. 1,750 आहे, 1,750 मधून 125 रुपये खर्च केले. मग आधी मला सांगा 1,775 म्हणजे किती? 1750, बरोबर? 1750. 2000ला पाव कमी म्हणजे 2000 जर असे असले तर त्याला पाव कमी, पाव म्हणजे 250 कमी. ही जर वजाबाकी केली तर 1750 येतात. म्हणजे हे झाले 1,775. याच्यातून 125 रुपये वजा केले, 125, 125, 125. बघा इथं हा जो एक असतो ना याला 100 म्हणतात, हा, आणि त्याच्यावर हा 25 आहे याला पाव म्हणतात, त्याला सव्वा, 100 म्हणजे 125, बरोबर. हा 100चा शे झाला आणि हा पावचा झाला सव्वा, 125. ओके, 125 रुपयां वजा केले. मग आता याच्यातनं 125 वजा करा, करा वजा बाकी.
सांगा उत्तर. पाचातून इथून शून्यातून 5 जात नाही म्हणून हातचा घ्या. इथं झाले 4, इथं झाले 10, 10तून 5 गेला 5, 4तून 2 गेले 2, 7तून 1 गेला 6, 81, 1 तसाच 6, काय आले 1625. आहे का उत्तर? यस आहे, 1625. हे नाही, हे नाही, ऑप्शन नंबर 1 हे उत्तर आहे. ठीक आहे, गोल मी गडबडीत भरतो, तुम्ही व्यवस्थित भरत चला. बघा 1625 हे उत्तर. म्हणजे याच्यामध्ये अवघड काय होतो, 1,750 मधून, 1,775 मधून म्हणजे हा जो 1700 होता ना, हा होता 1,775, हाच तुम्हाला काढायचा होता. आणि दुसरा 125, 125. मग ह्याच्यासाठी आपण संख्येच्या व्यावहारिक ज्ञानाचा तुमच्या याच प्लेलिस्टमध्ये सगळ्यात पहिला घटक घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये व्यावहारिक नावे आपण समजून सांगितलेली आहेत. ठीक आहे, व्यावहारिक नावे ती वाचा. पुन्हा एकदा 2-3 नावं समजून सांगतो. ठीक आहे, 100ला काय म्हणतात? 100. 100 असं म्हणता येईल, असं सलग कुठे म्हटलं जात नाही, मी लिहून दाखवलंय. हा, मग हे कसं म्हणतात, याच्यावरती जर 50 असतील तर त्याला म्हणतात 150, 150. मग याला काय म्हणतात हो? याला शतक म्हणतात किंवा 100 म्हणतात. ठीक आहे, 100, ओके, 150. मग आता 250 असले तर याला काय म्हणतात, हे 200, 200 आणि ते वरचे 50, 250. याला आणखी एक नाव आहे का? हो, याला नाव आहे 250. काय आहे? 250. हे नाव 250. म्हणजे हे जे वरचे आहेत ना तुमचे, हे 200 आणि अर्धा, 2 आणि अर्धा अडीच होतो, त्याच्यावर 0 आहे, हा शतकाचा आहे, म्हणून याला 250 म्हणणार. मग तसा हे जे नाव मी तुम्हाला सांगितलं याला 150 म्हणणार. काय म्हणणार? 150. ठीक आहे, मग 100 आणि 25 असले तर हे 125 आहेत, 125. ओके, याला 125 म्हणणार. काय म्हणणार? सव्वा, सव्वा आणि शे. हा शे म्हणजे याचा आणि 25चा. आता आणखी एक भाग सांगतो. एक भाकरीचं उदाहरण मी कायम देतो अपूर्णांकाच्या ह्याच्यात. ठीक आहे, हा जो एक पाव असतो ना, हा एक पाव हा असतो 4 भागातला एक भाग. हे 4 भाग आहेत की नाही सगळे, त्याच्यातला एक भाग, याला म्हणतात पाव भाग. हा पाव भाग आहे. जर 100 रुपये असले तर 100चे 4 हिस्से केले तर एक भाग होतो 25. हा तो 25 आहे इथला, बरोबर. आणि त्याच्यामुळे याला म्हणताना सव्वा सुद्धा म्हटलं जातं, पाव म्हटलं जातं. आले लक्षात? जर <coughs> 2 भाग असले तर 2 भाग, 4 पैकी 2 घेतले म्हणजे अर्धा घेतला, किंवा ह्याला पूर्ण भाकरीतला ह्या पूर्ण 2 मधला एक घेतला.
म्हणजे भाकरीचे दोन तुकडे केले त्यातला एक घेतला तरी अर्धा घेतला असं म्हटलं जातं. आलं लक्षात? हे वाचन लक्षात आले. 100 म्हणजे 100, 150 म्हणजे हे इकडे 150, 250 म्हणजे हे. मग आता 200 आणि 25 मिली येतो इथं, याला म्हणणार 225. काय म्हणणार? 225. ठीक आहे, आले लक्षात? काही व्यावहारिक नावं तुमच्या लक्षात आणून दिली फक्त. त्यानंतर जर समजा 1250 असेल तर याला काय म्हणणार? 1250. काय म्हणणार? हे 12 धरणार, ह्या 12चे 100 झाले आणि ते 50, 1250. हे आपण आधीच्या पहिल्या भागात बघितलेलं आहे. ठीक आहे, नसल बघितलं तर पहिला भाग बघून घ्या. मुद्दाम उदाहरणाच्या अनुषंगाने नाव आली ती सांगितली. ठीक आहे, दुकानात काही पुस्तके, पुढचं उदाहरण बघू. दुकानात काही पुस्तके आहेत, दुकानदाराने आणखी 125 पुस्तकं आणली, दुकानात एकूण 234 पुस्तकं झाली, तर सुरुवातीला किती होती? वाचा नीट आणि समजून घ्या. दुकानात काही पुस्तके आहेत, त्यात 125 पुस्तके आणखी आली, तर दुकानात एकूण 234 पुस्तकं झाली, तर दुकानदाराकडे किती पुस्तकं होती? काय करणार? वजाबाकी. कशातनं? आत्ता जे झालेत ना 234, यातनं जे आले होते ते वजा करा, 125 वजा करा. हे काय क्रिया करायची याच्यासाठीच उदाहरण दिलेलं असतं. परीक्षकांना हे बघायचं असतं की तुम्हाला गणितावरील संख्या क्रियांमधील वजाबाकी येते का. ठीक आहे, ओके. मग याची वजाबाकी करू. आता काय करणार आपण? 4तून 5 जात नाही, हातचा घ्या, इथं आले 2, इकडे गेला 1, मग हा 4, इथं झाले तुमचे 14, 14तून 5 गेले 9 आले, 2तून 2 गेला 0, 2तून 1 गेला 1, 109 उत्तर आहे का? यस. हे नाही, हे नाही, हे नाही. <clears throat> वजाबाकीच्या गणिताच्या क्रियांमध्ये उदाहरणं खूप सोपी असतात, हातचा घ्यावा लागतो, सरावाने सोपी वाटतात, फक्त सोडवून बघत चला, घाई करू नका. ठीक आहे, 109 उत्तर आलं. <clears throat> पुढचं उदाहरण बघू. 5000 वजा 5000, आता हे सोपं उदाहरण दिले, 5000 वजा 499. ठीक आहे, आता तुम्हाला एक सांगू का, चांगला विद्यार्थी याला तसंच करून टाकेल. कसं बघा, हे आहे ना, ह्याच्यामध्ये <clears throat> ह्याच्या जवळची अंक बघा कोणता आहे, याच्यात एक मिळून बघा 99 मध्ये काय होतंय, 499 एक किती होतो 500. मग तुम्ही सरळ सरळ 5000 500 वजा करा, 5000 मधून 500 वजा केले तर किती होतात 4500. आणि जो आपण मिळवलेला होता तो याच्यात टाका, किती होईल 4501. उत्तर एवढं येईल तुमचं, उत्तर एवढं येणार आहे. ठीक आहे, कसं करून बघू आता. तोंडी करायला शिका. हे जे वरचे असतात ना, आता हे 500 धरले समजा तुम्ही, मी आणखी एक उदाहरण परत घेणार आहे, आधी हे सोडून घेऊ आपण. ठीक आहे, चला याला हातचा घेत घेत तुम्ही इकडे आणा आता.
किंवा स्वतः करून बघा काय होतंय. याचं उत्तर एवढंच येणार आहे, 4501. ठीक आहे, ओके, तुम्ही स्वतः सोडवा. पुढचं एक उदाहरण मी देतो तुम्हाला. बघा आता समजा इथं तुम्हाला म्हटलंय 4000 वजा 3500, हे मांडायची गरज आहे का? ही उभी मांडणी करायची गरज आहे का? एवढं जर तुम्हाला उभी मांडणी करावं लागत असेल तर तुम्ही समजून घ्यायचं तुम्हाला अजून बराच सराव करायचा आहे. याला तोंडी उत्तर येईल. बघा हे 4000 आहेत आणि हे 3500 आहेत. नोटांच्या स्वरूपात बघा बरं, विचार करा, नोटांच्या स्वरूपात नोटा घेतल्या तर 500 500च्या नोटा घेतल्या तर इकडे तुमच्याकडे 7 नोटा येतील, 500 500 500, आणि इकडे 8 येतील. एक नोट कमी करा, म्हणजेच 500च्या नोटेच्या रूपात पाहिलं तर हे व्यावहारिक याच्यातून आणखी सोपं होतं. एखाद्या भाजीवाल्या माणसाचा मुलगा खूप वेगात गणित करतो. का करतो? कारण तो नोटा हाताळतो. म्हणजे मी असं म्हणणार नाही की तुमच्या आई वडिलांकडून नोटा घेऊन बघा, जर मिळाल्यास तर त्याच वेळी वडिलांसोबत बसून आईसोबत बसून गणित करून बघा, सराव होईल. <clears throat> 500नी जर कमी केलं तर याच्यातनं वजाबाकी केली समजा, याच्यातनं तुम्ही जर वजा केले तर तुमचे बरोबर इथं 0 0, इथं तुमचे याच्यातनं हातचा घेतला, इथं 3 आले, इथं झाले तुमचे किती, आता इथं झाले 10, 10तून 5 गेला 500, हे 0. ठीक आहे, आलं उत्तर. अशा प्रकारे नोटांच्या स्वरूपात असेल, कशाही स्वरूपात असेल, गणिताचा सराव करा. आडव्या मांडणीमध्ये तुम्हाला एक अंकी उदाहरणं अवश्य करावं लागतील. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.